ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या जागेवरून मतभेद असल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. तर शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये पाच जागांवरून मतभेद असल्याचा दावाही प्रकाश आंबेडकरांनी केलाय. त्यांच्यात समझोता झाला आणि जे तयार असेल त्यांच्यासोबत जाणार असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
मी लाईव्ह आहे म्हणून आता सर सांगतो की भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत. पाच जागेंवरती एन सी पी, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत. महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात. महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समझोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समझोता करणार.